नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिकमध्ये दिंडोरी पाडे गावामध्ये आलेलो आहे. आता त्यांच्या प्लॉटला बऱ्यापैकी एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे, एक सीझन काढून झाला आहे. तर आता बऱ्यापैकी त्यांचं छाटणी होऊन कामकाज पूर्ण झालेलं आहे छाटणीचं. आता हे बऱ्यापैकी आता हे सेटिंगला कळ्या वगैरे निघायचं काम चालू आहे. तर दादांचं द्राक्ष बागेमध्ये एकदम सुपर काम चालू असते. आता त्यांनी हे उन्हाच्या जास्त वाढ होत असल्यामुळं त्यांनी आता हे तागमध्ये गवतचं तागाचं नियोजन केलेलं आहे. आता आपण बघू शकतो ताग एवढा मोठा झालेला आहे, म्हणजे लक्षात येईल दोघं दांडांमध्ये त्यांनी तागाचं नियोजन केलेलं आहे दोन्ही गल्ल्यांमध्ये. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आता किती महिन्याचं रान झालं आहे आपलं?
41 दिवसात.
आता छाटणी करून 41 दिवस झाले का?
छाटणी करून. हो हो हो.
बरं. आणि लागवड करून किती महिने झाले सर?
एक वर्ष ना, ती वर्ष 41, 15 जानेवारी लागवड केली त्याची.
15 जानेवारीचे, म्हणजे एक वर्ष आणि 41. मागचा सीझन कसा राहिला सर?
चांगला झाला, 33 टन माल निघाला होता.
33 टन. किती एकरमध्ये?
5 बिघ्यात.
5 बिघे म्हणजे 2.5 एकरमध्ये.
हो हो.
अरे वा, चांगला निघाला ना मग. म्हणजे मागच्या 12 महिन्यात हे 33 टन म्हणजे एकदम चांगला ॲव्हरेज काढलं ना सर. आणि रेट वगैरे कसे मिळाले दादा मग?
रेट सरासरी 26-27 भेटले ते.
26-27 भेटले ते मग सरासरीच पडला का?
सरासरी पडलं बा असं मालाला भाव. काही जास्त गेला, काही कमी गेला, पण सरासरी.
ओके. आता हे तागाचं नियोजन केलं आहे सर तुम्ही गवतचं. आता हे एकराला किती ताग टाकलाय सर तुम्ही?
50 किलो.
50 किलो.
नाही नाही, म्हणजे पूर्ण 5 बिघ्याला.
3 एकराला 50 किलो टाकलाय, म्हणजे एकरी तुमचा ते 10-12 किलो 20 किलो पडलं का?
20 किलो, 20 किलो, 20 किलो.
पण तागाचं भारी केलं आहे, काही फरक वाटतो का?
हो, मग गारवा राहतो ना.
गारवा राहतो ना. आता उन्हाच्या याने काय कसं काय कल्पना सुचली सर?
तुम्ही सांगितलं ना, टाका आता.
आम्ही सांगितलं का? बरं बरं.
हे काहीतरी मुंग नाही तर काहीतरी टाका बा आता.
हां, पण मग याचा फायदा आता खूप होणार आहे. हे बघा, सगळे शेतकरी बांधव बघू शकता का, हे ना आता इथून पुढं खूप सारं ऊन वाढणार आहे. म्हणजे इतकं ऊन वाढणार आहे का अजून मार्च, एप्रिल आणि मे पूर्ण जायचं आहे. मग अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही गळाईला बऱ्यापैकी सामोरे जावं लागणार आहे पेरू बागायतदारांना. तर मग त्या हिशोबाने हे करायचं. आणि किती एकर आहे सगळे पेरू सर आपल्याकडं?
5 एकर आहे.
5 एकर आहे का?
हो.
द्राक्ष बागेमध्ये काम करता असताना मग आता इकडं पेरूकडं आल्यामुळं कसं काय वाटतं सर?
थोडं कमी काम आहे याच्यामध्ये.
पेरू बागेत एवढा झंझट नाही ना?
हो, नाही.
द्राक्ष बागेत जास्त जे डिपिंग करण, थिनिंग करण.
द्राक्ष बाग 30 वर्षापासून होते ना.
किती वर्षापासून द्राक्ष बागेत?
30 वर्ष.
30 वर्षापासून द्राक्ष बागेत काम करताय.
हो.
अरे बापरे. किती एकर द्राक्ष बाग होते सर आपले?
15 एकर.
15 एकर. अरे वा.
आता 5 एकर आहे.
5 एकर आहे का अजून? मग यावेळेस तर द्राक्ष बागेला बऱ्यापैकी चांगलं आहे ना?
हा, बरं बरं आहे मार्केट. हो, मार्केट चांगलं आहे.
आणि पेरू बागेविषयी काय म्हणाल सर?
नाही, पेरूचं पीक चांगलंच आहे.
चांगलं आहे, काही प्रॉब्लेम नाही ना? म्हणजे यावर्षी अजून वाढवलं ना आपण क्षेत्र?
हो हो, 2.5 एकर वाढवलं.
अरे वा. ठीक आहे सर, thank you, धन्यवाद.